केबल लय मागे, एवढी केबल आहे.
ही खाली दाबलेली ना.
हा खाली खालची आणि ते त्याच्यात पण ते व्हायला लय लांब आहे.
वाहिलं लय लांब.
चार बारा कोंबडी चार मसाला व्हायचा राव. तीस डिसेंबर आज आणि उद्या एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरला कुठं आहे जल्लोष?
जल्लोष आहे वाडीवरच.
उद्या एकतीस डिसेंबर सगळे बेवड्यांचा क्रांती दिवस असत. काल तरी थोडक्या वाचलं रे, लय कमी पाऊस पडला तरी अख्खी वली आली ती सगळी.
थोडक्यात.
आता जास्त जर पडला ना डायबो गवण्यांचा. बारीक आहे जरा, अर्धा एकर नाही. हम्म हे दहा पंधरा गुंठे असतील फक्त. अख्खं वल्ल होतं अख्खं चारी बाजू. इथं मधूनच पाणी पडत होतं. हो इथे डबल नेट आहे ना, इथं नव्हतं पडत, तिथं ते लय पडलं पाणी तिथं. आपण नाही खाल्लं, मका खातेस काय शाना. थोडा चालू आहे, सगळं खातो अख्खं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे एक दीड आणि आम्ही चाललोय ठाकूर पिंपरी गावात. संतोष शेठ आणि मी आहे. आपल्याला आहे ना हे बघायचे कडबा, एकाचा हिरवा कडबा आहे तिथं, त्याचं फक्त बघायला आणि ठरवून घ्यायचं नाही का. किती आहे ना, अर्धा एकर आहे ना त्यांनी, अर्धा एकर वावर आहे त्याचं आपल्याला ठरवायचं फक्त.
हा, अर्धा एकर.
अर्धा एकरचं आपल्याला जवळपास दोनशे पेंड्या निघन असं त्यांनी सांगितलं आपल्याला. ते बाहेर पडत पर्यंत लय प्रॉब्लेम, लय तकलीफ वाटते रे, रोडच बरोबर नाही राव.
ते बरं.
आता आम्ही ना असे मधल्या रोडनी काय मी चाकणच्या, हे नाणीकरवाडीचा मधला रोड आहे, तिथून तरी लवकर येते रे, नाही ते आळंदी फाट्यावरून तर
लय लय आंबोजा होते वाळीत फाटा मग.
रडायची स्लो स्लो यायला तर रे. एकदा पुढं निघलो ना एकदा सिग्नलच्या त्या तळेगाव चौकाच्या नंतर काय अडचण नाही, नंतर काय सुविधा आहे का नाही.
एवढा आहे.
घाटात जाताना माझ्या इथे माहिती का आता आठवतंय असं. आता बरं झालं घाट नाही गेलं ना आम्ही. दावडीला जायचं होतं आज, पण नेमकं घरी काम होतं रे एक, तर दुसरं काम करायचं ना, पत्रे काढायचे आपले.
हम्म. हा हा.
दावडीला जायचं होतं राव. दावडीला नेमका फायनल आहे आज, तीस डिसेंबर आज आणि उद्या एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबरला कुठं आहे जल्लोष?
जल्लोष आहे वाडीवरच.
उद्या एकतीस डिसेंबर सगळे बेवड्यांचा क्रांती दिवस असत.
बंग.
अरे नाश्ता करा थांबलो आम्ही. किती वाजले, एक वाजून बेचाळीस मिनिटं आल्यात. एक इथून फक्त राईट साईड लेफ्ट साईड मारल्या जवळच गाव आहे ते. नाश्ता करून होतो म्हणलं, तोंड पण धुवू म्हणलं, फ्रेश तरी होतो. बाई माय नाश्ता केला आम्ही इथं आता. जवळपास किती वाजले आता? दोन चौदा आले. अर्धा एक तास लागला आम्हाला. अर्धा एक तास इथं गेला आमचं इथं. एक मिनिट, काय लई लांब नाही जायचं आता इथून, फक्त तीन चार किलोमीटर अंतर असेल ना?
हा, तिन्ही
तीन लईत लई लईट मॅक्सिमम चार किलोमीटर आहे.
चार किलोमीटर.
इथं बाम फाटा पुढं आहे इथं थोडे. हा हाच बाम फाटा आहे ना?
हम्म, हेच लांब पडतो.
हा हाच बाम फाटा आहे नाही का? इथून लेफ्ट साईडला गाव आहे ठाकूर पिंपरी. पहिलं आपण त्या रोड न्यायचं ना, बिरदवडी वगैरे टू व्हीलर.
मधून टू व्हीलर असताना
हा तिकडे फोर व्हीलर जात नाही ना.
मध्ये जर पूल झाला तर लय बेस्ट होईल राव.
हम्म लय अंतर वाचन फिरून यायचं. इथून सरळ जायचं आता. या अर्धा एकर भरण वावर जिथं बारीक आहे जरा. अर्धा एकर वावर नाही. हम्म हे दहा पंधरा गुंठे असतील फक्त. इथं इथं बारीक आहे, इथं पाणी नाही ना, पुढं पुढं पाणी. चला त्याला निसवाय पण लागतं ना वाटतं. हिरवं अख्खं ते फक्त साधारण एक इथले बारा तेरा गुंठ्याचं वावर असेल. आणि ते त्याच्यात पण ते व्हायला लय लांब आहे.
व्हायला लय लांब
चार बारा कोंबडी चार मसाला व्हायचा राव. त्यांना तसं विचार ना, मग त्यांनीच काढणे नाही का, त्यांनीच पेंड्या बांधणे आपल्या रोडपर्यंत आणून देणे.
काय. हा हम्म, हम्म.
मग त्या हिशोबाने आपल्या कळत त्याच्या किती पेंड्या भरून सांगते माहिती का?
हा हा ठीक आहे.
साठ सत्तर लय आले. अरे शंभर एक लय आले, शंभर एक मॅक्सिमम, जास्त नाही क्षेत्र. आता हे रोड वेगळा आम्ही आलेलो, पण तिकडं फिरून आलेलो रोड वेगळा आहे.
दाजींनी
काय
दाजींनी बघितलं, दाजींनी फक्त ते त्यांनी सांगितलं, पण दाजींनी आपल्याला सांगितलं.
हा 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 नाही तसं कमी बरं नाही ते दिसतंय तसं रे.
हम्म.
लय खाली बाई वावरती आमच्या टांग फाटल एवढं खाली जायचं म्हणलं. संतोषला माहितलं रडशील म्हणलं दुसऱ्या दिवशी. लय दम लागेल माहिती का. आपलं आमचं कामच नाही ते व्हायचं, लावायचं, निसवायचं, बांधायचं, त्याला माणसंच लागतात त्यांची.
के सगळं काढलं त्यांनी अख्खं.
हम्म.
तर ते खाली ना, ते खाली दाबलेले ते घेऊन जा सगळी.
हम्म.
बाकीचा साचा काढून घ्यायला लागणार, तर राजूला सांगायला लागेल. पत्रे काढले त्यांनी, फक्त आता एवढं राहिले स्ट्रक्चर. हे काढल्यानंतर आहे ना केबल मला ठेवायला लागेल रे. केबल लय मागे, एवढी केबल आहे.
ही ही खाली दाबलेली ना?
हा खाली खालचे हे वर्ष नको नेऊ, खालचे खालचे.
नाही. हा हा.
पण हे कडल काढायचे तिकडं, नंतर ते काढता येईल तुला, असं नाही काढता येणार.
एवढं आहे.
आणि कटिंग विटिंग करून ठेवायला लागणार. तर राजूला सांगितलं तुम्ही असं कटिंग करून ठेवायला हे पूर्ण स्ट्रक्चर कट करायला लागेल ना आपल्याला.
हम्म, मग सगळे बांधले.
अहो कामाला येईल सगळं. थोडंफार केलेलं आहे त्यांनी कट बरं का, हे थोडंफार केलेलं आहे, अजून राहिलं एवढं.
हम्म.
अरे नंतर आणायचं लय लांब जाते रे बजेट.
हे काय करा
गोठ्यावर जायला लागेल बाई आत्ता. चायला किती वाजले?
चार.
चार वाजले रे. आज पण ढगाळ वातावरण ना, आज पण पाऊस पडायची शक्यता आहे. आज लवकर नाही शिफ्टिंग केलेलं आहे, लंका लागेल आमची खाली. लय वाईट हालत होईल. काल तरी थोडक्या वाचलं रे, लय काही पाऊस पडला तरी अख्खी वली आली ती सगळी.
थोडक्यात.
आता जास्त जर पडला ना डायबो होईन त्यांचा. पण ते आलाय वाटतं, म्हटलं भेटू आपण.
त्यामुळं आता डायरेक्ट शिफ्टिंग का?
हा ना, तोच आम्ही हे पण नाही आणला रे, मका पण नाही आणले अजून.
एवढं आहे.
तर मकाची कुटी आणायला लागेल चला, माहिती का? ऋषीची गाडी पण नाही तिथं ती बारकी, त्या गाडी बरोबर आम्ही एक कापणी राहिली आमची. आता कधी आणायचं राव, कुठेच घेऊन यायला लागेल परत आम्हाला परत आता. हे आले नाही वाटतं अजून कोणी तिथं,
हम्म.
नाहीच खाल्ले ना मन बघ, थोडं थोडंच खाते बाई. काल काल अख्खं भिजलं होतं रे, अख्खं वल्ल होतं अख्खं चारी बाजू.
गेलं.
इथं मधूनच पाणी पडत होतं. होय ते डबल नेट आहे ना, इथं नव्हतं पडत, ते ते लय पडलं पाणी तिथं, अख्खं गोडा भिजलं होतं सिंगल नेटमुळं. गाजर अख्खी खाऊन टाक, चारून टाकली आम्ही. हे बघ असं कीड लागते रे याला, पांगून आठवलं तिथं.
एवढं आहे. कुठून आणली होती?
हे चाकण बाजारातून
कशी आणली होती?
समाप्त करून टाकली नंतर दहा रुपये किलोने भेटले रे. हम्म त्याला वाईट हालत होती राव पावसाळ्याची. पाणी पडलं संपलं खेळ. खाली पण वल्ल होतं रे. आता जवळपास किती वाजल्यात, एक साडेचार वाजल्यात, पाच वाजायला आम्हाला ना मक्याची कुट्टी आणा जायचंय. मक्याची कुट्टी आणायचं विसरलो राव, एक सेकंड.
तिकडे आहे ना मका संपली राव. आता कुट्टी घेतली ती वाड्याची आम्ही. इथे कडला ठेवता येईल डायरेक्ट पोत. आत ठेवायचं, बाहेर कसं आहे का निघलं का ना, ते सारखं वाजते पानं. या साईडला ठेवून देतो कडला. इथे टाक, ते टाक कडला. हा करा पण ते सरा वाजणार ते, वाजत राहतं सेन्सर ते. बस आत्ता साडे सहा वाजलेलं आहे. आता हे मका घेऊन आलो. अरे का लागा ना इथली लाईट. हा इथली लाईट लावून बाहेरची लाईट लावायची ना. लागली का लाईट बाहेर?
पाणी पाहिजे नाही तुला?
नको पाणी ते ना, दोन मिनिटं कुट्टी बाहेर काढू. ती कुट्टी आणलेली बाहेर काढ लागेल ना आपल्याला, ना खराब व्हायची रे. ओके, आपण नाही खाल्लं, मका खातेस काय शाना. थोडा चालू आहे, सगळं खातो. अ, जाऊ का? जातो घरी. सहा वाजले रे, दिवसभर हिंडतोय मी, घरी नाही गेलो अजून.
कसं आहे मोड दार काढायची ना.
गाईला नाही टाकलं का? हा त्याला टाकून एक पाठी मग. चल जातो.